बिना पाकाचे पेढ्यासारखे मऊसूद मस्त असे लुसलुशीत रवा लाडू कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत। 1 किलोचं प्रमाण आपण इथे दिलेलं आहे। 1 किलोचे लाडू तयार करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल ते सुद्धा आपण पाहणार आहोत। शिवाय वजनी आणि वाटी दोन्हीचं प्रमाण आपण इथे दिलेलं आहे। चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया। Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे। तर इथे मी आता रवा घेतलेला आहे। हा रवा 500 ग्रॅम रवा आहे, म्हणजे अर्धा किलो हा रवा आहे। आणि रवा घेताना तो बारीक रवाच घ्यायचा आहे, लाडू करता असा बारीक रवाच आपल्याला वापरायचा आहे। साखर घेतलेली आहे, ही साखर जी आहे ती 400 ग्रॅम साखर आहे। आणि तूप बघा, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं तूप 150 ग्रॅम तूप मी घेतलेलं आहे। या व्यतिरिक्त काजू, बदाम आणि मनुका घेतलेला आहे, हे प्रत्येकी 20 ग्रॅम घेतलेला आहे। त्याचबरोबर आता आपण इथे जायफळ आणि वेलची पूड पण वापरणार आहोत। तर आता वजनी प्रमाण झालं, वाटीचं प्रमाण आपण मोजून घेणार आहोत। तर इथे मी कप सेट केलेला आहे, तुम्ही एखादी वाटी पण सेट करून घेऊ शकता। आणि हा जो कप आहे तो काठापर्यंत पूर्ण भरायचा आहे, थोडंसं कमी वगैरे ठेवायचं नाहीये। अगदी बघा मी काठापर्यंत व्यवस्थित हा कप भरलेला आहे। थोडंसं आपण टॅप करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित काठापर्यंत हा भरलेला आहे बघा दिसतो। तर हा 1 कप झाला। आता ज्याला वजनी प्रमाण घेऊन बनवायचं असेल तर वजनी प्रमाण घेऊन बनवू शकता, किंवा त्याला वाटीने बनवायचं आहे तर वाटीचं प्रमाण घेऊन बनवू शकता। 2 कप झाले। अर्धा किलोच्या मापामध्ये रवा मात्र 3 कप व्यवस्थित भरतो। तर इथे बघा 3 कप पूर्णपणे भरलेले आहेत, बरोबर 3 कप भरलेले आहेत। रवा आपण आता बाजूला ठेवून देऊया आणि आपण साखर मोजून घेऊया। साखर वजनाने 400 ग्रॅम घेतलेली आहे आणि आता कपने पण आपण मोजून घेऊया, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की किती साखर आपल्याला वापरायला पाहिजे। साखर सुद्धा आपल्याला रव्याच्या पद्धतीनेच मोजून घ्यायची आहे, एकदम काठापर्यंत ही साखर भरून घ्यायची आहे, चांगली दाबून भरायची। बघा मी इथे टॅप करून घेतलेला आहे। कधी कधी काय असतं, वाटीच्या वजनाने फरक पडू शकतो, आपण दाबून घेतो, काही वेळेला हलकंसं दाबून घेतो, त्यामुळे फरक पडतो। त्यामुळे मी तुम्हाला स्पष्ट इथे दाखवते आहे। व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, पण एखाद्याला करायचं असेल तर त्याचं प्रमाण जे आहे ते चुकू नये याकरता मी असं हे दाखवलेलं आहे। तर बघा पूर्णपणे 2 कप ही साखर अगदी व्यवस्थित काठापर्यंत भरलेली आहे। आता इथे आपण तूप मोजून घेणार आहोत।
तर इथे बघा, हे तूप जे आहे ते अगदी 1 कपाला 2-3 चमचे कमी पडतं इतकं तूप आपण इथे वापरणार। जर तुम्ही विरघळवून घेतलं तर पूर्ण कप भरेल। ते थोडंसं हे तूप घट्ट आहे, साधारण 1 कप तूप आपल्याला इथे लागणार आहे। आता सर्वात प्रथम आपल्याला साखर जी आहे ती मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे। तुम्ही रेडीमेड पिठी साखर पण वापरू शकता, पण ती वापरल्याने लाडू हे जे आहेत ते चवदार बनत नाही। अशी ताजी साखर वापरल्याने लाडू जे आहे त्याची चव छान वाढते। त्याच्यामुळे खूप काही वेळ लागत नाही, पटकन ही पिठी साखर मिक्सरला दळून घ्या आणि दळल्यानंतर तिला आपण अशा पद्धतीने चाळून घेणार आहोत, म्हणजे ह्याच्यामध्ये अख्खी साखर जी असेल ती निघून जाईल। तर अशा पद्धतीने मी ही साखर जी आहे ती सर्व तयार करून घेतलेली आहे आणि आता ही चाळून घेते आहे। तर इथे बघा, ही व्यवस्थित मी चाळून घेते आहे। साखर जी आहे ती आता आपण बाजूला ठेवून देऊया। ह्याच्यातली जी अख्खी साखर आहे ती तुम्ही चहामध्ये वापरू शकता। तर इथे पिठी साखर आपली तयार झालेली आहे। आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया। आता सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे रवा भाजून घेणे। इथे मी तूप घेतलेलं आहे। आता ह्याच्यातलं काही तूप आपण काढून घेऊया। गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हे सर्व करायचं आहे। मात्र त्या अगोदर कढई चांगली गरम करून घ्यायची। आता इथे मी बदाम घेतलेले आहेत। बदाम काहीसे परतून घ्यायचे काही सेकंद। त्यानंतर आपण काजू घातलेले आहेत। आता हे काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचे आहे। जास्त काही ह्याला लाल करायचं नाही, कारण की ते लगेचच लाल पडतात। आता हे तुम्हाला पांढरे दिसले तरीसुद्धा नंतर तुम्ही पहा की हे मस्त असे ब्राऊन झालेले दिसतील तुम्हाला, कारण त्याची तळण्याची प्रोसेस बाहेर काढली तरी चालू राहते। आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे। तर इथे मी सगळा अर्धा किलो रवा ह्यामध्ये घातलेला आहे आणि आता ह्याला मंद आचेवर चांगला आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे। आता रव्याचा रंग बदलता कामा नये, रवा मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचा आहे, त्याचा चांगला सुवास सुटेपर्यंत। अधूनमधून हे जे तूप आहे ते तूप आपल्याला वापरायचं आहे। असं थोडं थोडं करून तूप घातलं की रवा चांगलं तूप शोषून घेतो आणि चांगला मस्त असा खुसखुशीत लाडू तयार होतो। तर इथे बघा, मी काही काही वेळाने हे तूप ह्यामध्ये घातलेलं आहे आणि असं करून हा रवा जो आहे तो मी भाजून घेणार आहे। अगदी मंद आचेवर आपल्याला रंग न बदलता हा रवा भाजून घ्यायचा आहे। आता इथे आपला हा रवा भाजून झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि हा रवा भाजायला मला 20 मिनिटं लागलेली आहेत आणि उरलेलं तूप जे आहे ते आता वरून घालायचं आहे, म्हणजे मग ह्या लाडवाला तुपाचा मस्त असा सुगंध येतो. त्यामुळे थोडं तूप आपण 2 चमचे तूप शिल्लक ठेवायचं आणि ते शेवटी वापरायचं. आता ही कढईमध्ये हा रवा असाच ठेवून देऊया आणि एक 5-7 मिनिटं आपण ही कढई थंड करून घेऊया.
नंतर मी सांगते तुम्हाला की पुढे काय करायचं आहे ते। आता जोपर्यंत कढई थंड होते, रवा थंड होतोय, तोपर्यंत आपण हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते कट करून घेऊया। आता तुम्ही ड्रायफ्रूट्सचा रंग बघा किती ब्राऊन कलर झालेला आहे, म्हणून हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते जास्त ह्याला परतून घ्यायचं नाही। आता कढई आपली थंड झालेली आहे, थोडीशी हलकीशी थंड झालेली आहे। रवा गरम असतानाच त्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे, मात्र हलकीसे ते थंड करून घ्यायचं आहे। तर आपण 5-7 मिनिटं ह्याला थंड करून घेतलं। आता ही पिठी साखर ह्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि हे असं दाबून घ्यायचं। यामुळे काय होतं, पिठी साखरेला पाणी सुटेल आणि चांगली वाफ बसेल, रवा चांगला भिजला जाईल आणि मग तो सॉफ्ट तयार होईल। त्यामुळे 1 ते 1.5 तास इथे हा रवा झाकून ठेवायचा आहे। 1 ते 1.5 तास रव्याला विश्रांती दिलेली आहे मी, जवळजवळ 1.5 तास झालेला आहे आणि रवा बघा एकदम सॉफ्ट तयार झालेला आहे। आता ह्याचे लाडू वळवायला आपल्याला एकदम इझी होतं। आता हे सगळं मोडून घेतल्यानंतर ह्यामध्ये 1 चमचा मी वेलची जायफळाची पूड घातलेली आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते। आता मिक्स करून झाल्यानंतर देखील ह्याचे आपण लाडू वळवणार नाही आहोत, तर इथे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण एकदा मिक्सरला बारीक पावडर करून घेऊया। तर इथे मी ही पावडर करून घेतली। अशी पावडर ह्याच्यामध्ये घातल्यामुळे रव्याच्या लाडूची चव जी आहे ती मस्त आणखीन बदलते, छान चविष्ट असे हे लाडू तयार होतात। तुम्हाला ड्रायफ्रूट्स नाही वापरायचे असेल तर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल, मात्र त्याची चव बदलते। आता हा रवा जो आहे तो सगळं एकत्र करून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरला आपण फिरवून घेऊया, म्हणजे ह्यातलं तूप जे आहे ते चांगलं मस्त असं रिलीज होईल आणि रवा जो आहे तो चांगला स्मूथ होईल आणि हे लाडू जे आहे ते पेढ्यासारखे लागतील। आता इथे बघा, बरं यामुळे आपल्याला हा लाडू वळवायला खूप इझी होत आहे। ते बघा मस्त असं हे स्मूथ तयार झालेलं आहे। अशा पद्धतीने मी हा सगळा रवा इथे तयार करून घेतलेला आहे। आता आपण लाडू वळवायला बघूया। अगदी झटपट हे लाडू वळतात। बरेच लोक काय करतात, रव्याचा लाडू वळवायला खूप उशीर लागतो किंवा व्यवस्थित वळत नाही, त्यामुळे रव्याचा लाडू बनवायच्या भानगडीतच पडत नाही। तर असं न करता अगदी सोपी पद्धत आहे आणि मस्त हे लाडू तयार होतात। बघा अतिशय सोप्या पद्धतीने आणि नो फेल रेसिपी आहे। मस्त असे गोल गोल लाडू तयार होतात, अगदी पेढ्यासारखे मऊसूत. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण रव्याचा लाडू खायला गेला की तोडल्यानंतर त्याचा रवा खाली पडतो, असे हे लाडू नाही आहेत. हा तोडल्यानंतर मस्त असा मऊसूत असा लाडू आहे. तर इथे आपला पहिला लाडू तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. बघा मस्त असे गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहेत आणि एकदम स्मूथ हे लाडू तयार झालेले आहेत. घेतलेल्या साहित्यामध्ये 33 लाडू तयार झालेले आहेत मध्यम आकाराचे. आता हा लाडू तुम्हाला मी दाखवते बघा, ह्याला मी चांगलं तोडून दाखवते, बिलकुल रवा खाली पडणार नाही.
कधी कधी आपण पाहुण्यांना देतो तर बिचारे पाहुण्यांना पण लाज वाटते की तोडल्यानंतर तो लाडू खाली पडतो, तर असं पाहुण्यांची पण फजिती होणार नाही असा हा मस्त लाडू आहे. या दिवाळीला नक्की या पद्धतीने लाडू तयार करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आता मी तुम्हाला काट्यावर मोजून दाखवते बघा, 1 किलो बरोबर हे लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.